जशी येशूनं आपल्या पित्यावर प्रीती केली तसे आपणही एकमेकांवर प्रीती करूया, प्रिस्ट संदेश आदमाने यांचं प्रतिपादन. आपल्या अंतःकरणात येशूचा जन्म होणं म्हणजे येशू जसा पित्याच्या इच्छेप्रमाणे राहिला तसे आपणही येशू ख्रिस्त यांच्याप्रमाणे राहू, वागू आणि त्यांच्या शिकवणीनुसार चालूया. येशू ख्रिस्तांनी जशी प्रीती केली तशी आपणही एकमेकांवर प्रीती करू आणि प्रेषितीय शिक्षणात व संस्कारात वाढू, म्हणजे देवाच्या राज्यात आपला प्रवेश होईल, असा संदेश प्रिस्ट संदेश आदमाने यांनी देऊन नाताळ व नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यड्राव गावभाग व इंदिरानगर बेघर वसाहत येथील न्यू अपोस्टॉलिक चर्च येथे नाताळनिमित्त घेण्यात आलेल्या डिव्हाइन सर्व्हिसमध्ये संदेश देताना ते बोलत होते. यावेळी प्रिस्ट हेमंत जगताप यांनी येशू ख्रिस्त यांच्या स्वर्गीय पित्याच्या प्रीतीमध्ये श्रीमंत होता, भले तो गायीच्या गोठ्यामध्ये जन्मलेला असला तरीही तो पित्याच्या इच्छेप्रमाणे जगला. त्याच्या जीवनामध्ये त्याला त्रास, दुःख, वेदना, अपमान अशा अनेक प्रसंगांना तोंड दिलं. हे सर्व येशू ख्रिस्ताने सहन करून आम्हाला तारण दिलं. येशू ख्रिस्त जसा पित्याच्या प्रीतीमध्ये श्रीमंत होता तसे आपणही येशूच्या प्रीतीत श्रीमंतीचा आनंद घेऊया, असा संदेश देऊन त्यांनी नाताळ व नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मंडळींचे डिकन सुरेश देव देव आदमाने यांनीही नाताळ व नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. नाताळनिमित्त बायबल पाठांतर, येशू ख्रिस्त आधारे नाटिका, ख्रिस्ती गीते अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी S G Admane, V S Admane, B S Admane, Narayan Admane, Ananda Kamble, Dhondiram Chougule, Nagesh Misal, Prakash Admane, Rahul Admane, Satish Admane, Nilesh Jagtap, Sagar Kamble, Tejas Jagtap, Akash Admane, Suhas Admane, Prem Admane, Pratik Admane, Yogesh Admane, Sanatan Kamble, Yash Admane यासह यड्राव गावभाग व इंदिरानगर बेघर वसाहतमधील सर्व ख्रिस्ती बंधू व भगिनी मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उत्तम जगताप, यड्राव.